रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
चालू आठवड्यात सोने आणि चांदीमध्ये आपटी बार होता. किमती अचानक जमिनीवर आल्या. दोन दिवसात सोने दोन हजार रुपयांनी तर चांदी तीन हजार पाचशे रुपयांनी स्वस्त झाली. आता सोन्याने पुन्हा उसळी घेतली तर चांदीत नरमाईचे सत्र आहे. मार्च आणि एप्रिल महिन्यात सोने आणि चांदीने नवनवीन रेकॉर्ड नावावर केले आणि मोडीत काढले. मार्चपेक्षा एप्रिल महिन्यात तर मौल्यवान धातूंनी सर्वकालीन विक्रम नोंदवले. ग्राहकांना इतक्या दरवाढीची अपेक्षा नव्हती. जागतिक बाजारातील घडामोड, भूराजकीय तणाव, चीनमधील मध्यम वर्गांची सोने चांदीची तुफान खरेदी आणि देशातील अंतर्गत धोरण, रुपयांची घसरण या सर्व गोष्टींचा परिणाम बेशकिमती धातूंच्या किमतीवर दिसून आला. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार दोन हजार पंधरामध्ये सोन्याचा भाव चोवीस हजार सातशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम होता. आता सध्या हा भाव चोवीस कॅरेटसाठी एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका आहे. नऊ वर्षात किमती तिप्पट झाल्या. आता काय आहे सोने चांदीचा भाव? गेल्या आठवड्यात सोने दोन हजार रुपयांनी महागले आणि चारशे तीस रुपयांनी स्वस्त झाले होते. सोमवारी बावीस एप्रिल रोजी सोने पाचशे पन्नास रुपयांनी कमी झाले. मंगळवारी पंधराशे तीस रुपयांनी सोने आपटले. बुधवारी हा भाव चारशे पन्नास रुपयांनी वधारला. आता बावीस कॅरेट सोने सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव बहात्तर हजार आठशे रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. गेल्या आठवड्यापासून चांदीत घसरणीचे सत्र आहे. सतरा एप्रिल रोजी चांदी पाचशे रुपयांनी स्वस्त झाली होती. अठरा, एकोणीस आणि वीस एप्रिल रोजी चांदीच्या किमतीत बदल झाला नाही. या आठवड्यात बावीस एप्रिल रोजी चांदी एक हजारांनी घसरली. तेवीस एप्रिल रोजी दोन हजार पाचशे रुपयांनी चांदी दणकावून आपटली. बुधवारी पण किमतीत नरमाई होती. गुड रिटर्ननुसार एक किलो चांदीचा भाव ब्याऐंशी हजार नऊशे रुपये आहे. चौदा ते चोवीस कॅरेटचा भाव काय? इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार सोन्यासह चांदी स्वस्त झाली. एक किलो चांदीचा भाव ऐंशी हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर, शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.